पांजरा येथे प्लॉट नावावर न झाल्याच्या कारणावरून तिघांनी एका इसमाला मारहाण केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी तीन आरोपींवर मोहाडी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मोहाडी तालुक्यातील पांजरा येथे दिनांक बावीस मार्च रोजी सायंकाळी साडेसात वाजता दरम्यान आरोपी सतीश तितीरमारे वय अंदाजे बेचाळीस वर्षे, नीलकंठ तितीरमारे वय अंदाजे पस्तीस वर्षे आणि नीतू तितीरमारे वय अंदाजे पस्तीस वर्षे, तिन्ही राहणार पांजरा यांनी संगनमत करून फिर्यादी आशा प्रकाश हारगुडे वय एकोणचाळीस वर्षे राहणार पांजरा यांच्या राहत्या घरी प्रवेश करून प्रकाश हारगुडे यांना ग्रामपंचायतमधून प्लॉट नावावर न झाल्याच्या कारणावरून तोंडातोंडी वाद घालून प्रकाश यांना थापडबुक्क्यांनी मारहाण केली आणि प्रकाश यांचा भाऊ आशिष हा भांडणात मध्यस्थी करण्यास गेला असता त्यालासुद्धा मारहाण केली आणि जीवाने मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी फिर्यादी आशा प्रकाश हारगुडे यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन मोहाडी येथे दिनांक तेवीस मार्च रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक दुधकावरा हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक चोवीस मार्च रोजी सायंकाळी सहा वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.